तर नमस्कार मंडळी, मी आई अनिता, शेती माझे दैवत या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. तर बघा मंडळी, आज आम्हाला खूप छान असं सरप्राईज या ठिकाणी भेटलं आहे. तर आमच्या घरच्यांनी आणि बाबांनी सोफा आणला आहे. तर हे बघा, जेव्हा शेतकऱ्याच्या घरात अशी एखादी वस्तू येते तर तेव्हा खूप असा आनंद मात्र होत असतो. तर तब्बल 7 वर्ष पूर्ण झालं आहे घर बांधायला, परंतु अजून काही घरी सोफा आला नव्हता. आणि यावेळेस खूप छान अशी कांद्याची बियांची साथसुद्धा आम्हाला भेटली आहे. आणि जे आम्ही कष्ट केलं तर त्या कष्टाचंसुद्धा पूर्ण फळ यावेळेस आम्हाला भेटलं आहे. आणि त्यामुळे शेतकऱ्यांचीसुद्धा कोणती तरी असे थोडेफार स्वप्न असतात, तर ते सुद्धा नक्कीच असे पूर्ण होतात. आणि जे शेतीचे जे आमचे लागणारे जे साहित्य असेल, ट्रॅक्टरचे अवजार असतील, तर ते सर्वप्रथम घेतले जातात. परंतु यावेळेस काय माहीत त्यांना काय वाटलं तर, परंतु त्यांनी न सांगताच हा सोफा आणला आहे. तर कसा आहे सोफा? तर हे बघा मंडळी, आमचे शेतकऱ्यांचे सुद्धा स्वप्न हे नक्कीच पूर्ण होत असतात. आणि जो शेतातला माल आहे तर त्या मालाची जे आम्हाला भाव भेटला तर त्याची नक्कीच आम्हाला इथे कुठेतरी घर बांधायला असेल, अगदी कोणत्याही प्रकारचे शेतीचे अवजार असतील, ट्रॅक्टर असेल, तर अशा जे अवजारं असतील तर त्याच्यासाठीसुद्धा मात्र आमचे जे स्वप्न असतात हे शेतीच्याच अगदी भरोशावर असतात. म्हणून या ठिकाणी जे आमचं हे घर बांधलं आहे तर घराचं जे बांधकाम आहे तर अगदी 33 जे स्क्वेअर फूट हे घराचं बांधकामसुद्धा आम्ही केलं आहे. तर हे जे बांधकाम आहे तर अगदी त्यावेळेस सोयाबीनचीसुद्धा खूप आम्हाला अशी साथ भेटली होती. आणि सोयाबीनचं जे आर्थिक लाभ आहे तर तो सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात असा भेटला होता. कारण ज्यावेळेस उद्धव साहेब ठाकरे साहेब ज्यावेळेस हे मुख्यमंत्री होते तर त्यावेळेस मात्र सोयाबीनला भाव 8 ते 10 हजारपर्यंत सोयाबीनला भाव होता आणि 250 पोते सोयाबीन त्यावेळेस आम्हाला झाली होती. आणि कांद्याच्या बियालासुद्धा खूप छान असा भाव त्या ठिकाणी भेटला. तर जे हे घराचं बांधकाम आहे तर पूर्ण 1 वर्ष लागलं या बांधकामाला, परंतु सर्व बांधकाम हे आम्ही एकदमच केलं आहे. तर हे जी आमची ही गाडी असेल तर गाडी घ्यायलासुद्धा 4 वर्ष पूर्ण झाले. तर तेव्हासुद्धा आम्हाला 4.5 लाखाचं असं कांद्याचं बीसुद्धा झालं होतं. आणि बाबाचे जे टोंगळे दुखत होते त्यामुळे ते म्हणाले मला आता नक्कीच गाडी घ्यायची. तर जे शेतातील जे उत्पन्न आहे तर त्याला जर असा योग्य भाव जर भेटला तर नक्कीच मात्र शेतकऱ्याचे स्वप्न हे पूर्ण होत असतात. तर अशा प्रकारे जे हे गाडी असेल, आमचे घर असेल, ट्रॅक्टर असेल, तर हे पूर्ण हे जे वस्तू आहेत तर ह्या शेतीच्याच उत्पन्नातून घेतलेल्या ज्या वस्तू आहेत. तर अशा पद्धतीने आम्ही तर हा सोफासुद्धा यावर्षी जे आम्ही कांद्याचं बी शेतात जे लावले होते कांदे, 65 क्विंटल कांदा हा लावला होता. तर अगदी 5 महिने पूर्ण ही मेहनत अशी घेऊन मात्र या ठिकाणी पूर्ण असे सफलता या ठिकाणी आम्हाला भेटली आहे. कारण की कांद्याच्या बियाला खूप छान असा भावसुद्धा भेटला आहे. यावर्षी सोयाबीन असेल, तुमचं तूर असेल तर त्याला काही असा भाव भेटला नाही, कारण खर्च जर आम्ही त्याचा काढला तर यावर्षी 2 लाख रुपयेसुद्धा उरले नाहीत. त्यामुळे हे जे कांद्याचं बी झालं तर त्या कांद्याच्या बियातून खूप असं समाधानसुद्धा आम्हाला भेटलं आहे. आणि त्यामुळे थोडेफार बाकीचे व्यवहारसुद्धा असतात, परंतु यावेळेस मात्र यांनी हा सोफा जो आणला आहे तर घरातील अशा ज्या वस्तू आहेत तर मात्र या ठिकाणी शेतकरी हा असा आणू शकतो. त्या खूप अशी शेतकऱ्याचे सुद्धा स्वप्न असतातच आणि हे स्वप्न मात्र आपण ज्या शेतीतलं उत्पन्न काढूनच आपलं पूर्ण करू शकतो. तर अशा पद्धतीने मात्र या ठिकाणी आमच्या जे घरातल्या ज्या वस्तू असतील का घरातली तर काही वेळेस खूप छान असा मालालासुद्धा योग्य भाव भेटतो आणि उत्पन्नसुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे होतं. त्यामुळे शेतकऱ्यांचीसुद्धा काही वेळेस त्यांचेसुद्धा स्वप्न हे नक्कीच पूर्ण होत असतात. तर शेतकरी जो असतो तो नक्कीच आपला मनापासून असं कष्ट शेतात करत असतो. तर अशा प्रकारे मात्र जे शेतकरी आहे तर त्यांचेसुद्धा अशा इच्छा पूर्ण व्हाव्यात. आणि माझा व्हिडिओ जो आहे आजचा हा कसा वाटला तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.